आमच्या कव्वालाची नावं आता इकडे तर काही नागपूरकडे जाऊन पहा ना, मुसलमानाची नावं आली. धर्म आमचा धम्म बौद्ध. वकील साहेब, मुसलमान लोक बाबासाहेबाला पैसा अदला सगळंच द्यायला तयार होते. बाबासाहेबांनी इस्लाम धर्म स्वीकारला नाही, परंतु आमचे आंबेडकरी चळवळ पेरणारे मात्र शेवटी शेपूट लावतात. काय नाव घ्यावं द्यायचं, वाईट वाटते नाही का? आणि परत सांगतात I am Buddhist. कुठल्या नाकानं सांगत रे? manojraja रे फक्त घोरल्याने नाव उगवणार बिन पेरल्याने. आपला इतिहास, अरे आपला इतिहास मर्दाचा आहे. आपला इतिहास, आपला इतिहास मर्दाचा आहे. हे कदापि विसरू
आपला इतिहास मर्दा.